पत्रकार दिनानिमित्त नाशिक पत्रकार संघाच्या वतीनं कार्यगौरव पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्रमुख अतिथी इंजिनियर शेखर ढिकले, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, सागर जाधव, शंकर एज्युकेशन सोसायटीचे सचिव रतन चावला, साहेबराव खरजूल, दत्तात्रय धात्रक, नाशिक रोड देवळाली शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, प्रशांत कळमकर, अभय खालकर, माजी नगरसेवक पंडित आवारे, संगीता गायकवाड, हेमंत गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार मोतीराम पिंगळे, अध्यक्ष सुनील पवार, नरेंद्र पाटील, माजी अध्यक्ष सुधाकर गोडसे उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर प्रमुख अतिथी शेखर ढिकले यांनी समयोचित भाष्य केले. लेखणीचं सामर्थ्य हे समाजात सर्वात महत्त्वपूर्ण आहे. कुठल्याही कार्यक्रमाचं मोजमाप हे त्या बातमीच्या प्रसिद्धीवरून कळत असतं. या क्षेत्रात पत्रकारांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, असं ते म्हणाले.
अशा विविध संस्थांचे देखील या ठिकाणी आम्ही दर गेली सत्तावीस वर्षापासून या ठिकाणी त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करतो. ज्यांच्याही सामाजिक क्षेत्रात असेल, पत्रकारिता क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये कार्य केलेले आहे, अशा सर्व संस्थांनाही आम्ही या ठिकाणी सन्मानित करतो. आज या ठिकाणी या कार्यक्रमाचे नियोजित प्रमुख पाहुणे सन्माननीय नाशिक पूर्वचे आमदार राहुल भाऊ ढिकले हे या ठिकाणी काही अपरिहार्य कारणास्तव येऊ शकले नाही. त्याचप्रमाणे आज हा कार्यक्रम होत असताना गेली आम्हाला पंचवीस वर्षापासून या कार्यक्रमासाठी आमच्या पाठीमागे खंबीरपणे ज्ञात अज्ञात लोक उभे राहून या कार्यक्रमाला नेहमी सहकार्य करतात.
दोन नेत्यांनी दिलं, त्यांनी मतदारांना असं ग्रह धरलं का आम्ही तुमचे सालकरी आहे का, आम्ही तुमचे म्हणजे तुम्ही आमचे मालिक झाले का? मतदार हे मालिकच असतो. जर ते असं विसरत असेल तर एकदम म्हणजे ते ग्लासातून ते खाली छलकू राहिलं असं त्यांचं दर्शन दिसून येऊ राहिलं. आणि एकनी तर असा शब्द काढलं, तो शब्द इथं बोलता सुद्धा येत नाही. ते कोणीतरी गायकवाड होतं, म्हणजे संजय गायकवाड. या प्रकारे जर ते आम्हाला म्हणजे मतदारांचा ग्रह धरत असेल तर मतदार पाच वर्ष सहन करणारे, पण पाच वर्ष झाल्यानंतर एक दिवशी जर त्यांच्याकडे येतो त्या दिवशी त्यांना प्रचंड त्यांची जागा दाखवून देतो. आणि मी त्या सर्व पत्रकारांचं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं जो काल दिवसभर दाखवत होते, मी त्यांना सर्वांना मी म्हणजे धन्यवाद देतो. आणि हा जो प्रकार आहे हाच आपला खरं चौथा स्तंभ आहे. आणि ही जाणीव ठेवून तुम्ही सर्वजण याच प्रकारे काम करा. ज्या प्रकारे परळी आणि बीडचा जो प्रकरण सर्व पत्रकारांनी लावून धरलेलं आहे. तो त्याच प्रकारचं जर त्यांनी लावून धरलं नसेल तर आज जे सात आठ दहा जण जे धरले गेले आणि जे अजून जे धराय धरणार आहे ते झालं नसतं. तर मी मला एक एक म्हणजे काल दिवसभर आणि किंवा सात आठ दिवसापासून परळी बीडचं जे चालू आहे, मला एवढा अभिमान वाटतो की पा अन्याय हे अन्याय असतो, कोण करतो हे कोणाला माहिती नाही, पण अन्यायला जो उचकार करतो म्हणजे ज्याला ओपन करतो, खरं आम्ही त्याला धन्यवाद द्यायला पाहिजे. कारण आम्ही जे साधारण लोक आहे, आम्ही काही होत असताना पाहत असतो पण पुढे जाऊन बोलत नाही, ही आमची चूक आहे. माझं एकच म्हणणं आहे, सर्व जे आम्ही साधारण नागरिक किंवा मतदार आहे, आम्ही सुद्धा यांच्या सोबत उभं राहायला पाहिजे. आपल्याला जर पोलीस स्टेशनपर्यंत जाता येत नाही तर आपण पत्रकारपर्यंत जा.
ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी सामाजिक कार्यकर्ते सागर जाधव यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली विमा पॉलिसी संस्थापक अध्यक्ष मोतीराम पिंगळे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. नाशिक मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार यांनी प्रास्ताविक तर रवींद्र मालुंजकर यांनी सूत्रसंचलन केले. अरुण बिडवे यांनी आभार मानले. मान्यवरांच्या हस्ते Disha News वृत्तवाहिनीचे नाशिक रोड प्रतिनिधी प्रशांत जेजुरकर, फणींद्र मंडलिक, नरेंद्र जोशी, दिलीप सोनार, तुषार माघाडे, नरेंद्र दंडगव्हाळ, विजय गीते, प्रदीप गायकवाड, स्वप्नील लेकुरवाळे, दिलीप सूर्यवंशी, कुंदन राजपूत, सुधीर पेटकर, संजय देवधर, संदीप नवसे, साहिल बेलसरे, तेजस्विनी ताकाटे यांच्यासह वृत्तपत्र विक्रेते भाग्यश्री माळवे, प्रकाश गोडसे, ज्ञानेश्वर वाघ, मीना वाघचौरे आदींचा कार्यगौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात करण्यात आला. या प्रसंगी अरुण तुपे, प्रवीण आडके, दीपक कनसे, वसंत कहांडळ, संजय निकम, प्रकाश उखाडे, संतोष भावसार, नंदकुमार शेळके, प्रशांत धिवंदे, उमेश देशमुख, हरीश बोराडे, भास्कर सोनवणे, नथू ढिकले आदींसह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Manohar Gaikwad, Disha News, Nashik road.